डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध Anuradha super speciality eye hospital संचलित व्हिजन केअर सेंटर पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. गोपीचंद पडळकरांचा जयंत पाटलांना मोठा इशारा, जतच्या कारखान्याचे धुराडे पेटू देणार नाही. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जयंत पाटील यांच्यावर पुन्हा एकदा जोरदार निशाणा साधला आहे. जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखालील जतच्या राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखान्याचा धुराडा यंदा पेटू देणार नाही असा गर्भित इशारा गोपीचंद पडळकर यांनी दिला आहे. जतचा साखर कारखाना हा सभासदांचा असून तो त्यांना परत मिळवून देण्यासाठी मोठा संघर्ष करण्याची भूमिका पडळकर यांनी घेतली आहे. यासाठी प्रसंगी कायदेशीर आणि रस्त्यावरची लढाई लढणार असल्याचंही आमदार गोपीचंद पडळकर यांनी स्पष्ट केलं आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी जतच्या साखर कारखान्याच्या मालकीवरून जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखालील राजारामबापू कारखान्याला लक्ष्य केलं आहे. त्यांच्या मते जतचा साखर कारखाना हा ढापण्यात आला आहे आणि तो मूळ सभासदांच्या मालकीचा झाला पाहिजे. याच भूमिकेवरून पडळकर यांनी यंदा राजारामबापू साखर कारखाना सुरू होऊ देणार नाही असा थेट इशारा दिला आहे. या इशाऱ्यामुळे आता पडळकर यांनी जयंत पाटील यांची कोंडी करण्याची भूमिका घेतली असल्याचे स्पष्ट झालं आहे. या वक्तव्यामुळे जतच्या राजकारणात आणि साखर कारखानदारीच्या वादात मोठी ठिणगी पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
जे पराजय राजकारणामध्ये होत राहतो, पण पहिल्या पिढीला मिटलं नाही, दुसऱ्या पिढीला मिटलं नाही, तिसऱ्या पिढीला मिटतंय. म्हणजे आमच्याकडं लोकांचा ओघ जास्त आहे, लोकांचं समर्थन आमच्या बाजूने जास्त आहे आणि याची जाणीव आता प्रस्थापित पुढाऱ्यांना झालेली आहे. आता यांनी सगळ्यांनी एकत्रित येण्यापूर्वी माझी त्यांना विनंती एक आहे की तुम्ही आता जतच्या सगळ्या विषयावरती एकत्रित येताय तर माझा जतचा कारखाना सभासदांना देऊन टाका ना. तुम्हाला जतची इतकी चिंता आहे, जतची इतकी काळजी आहे, नाहीतर मी तर धुराडं पेटवूच देणार नाही. मोठा संघर्ष करायची माझी तयारी आहे.
काय आंदोलन वगैरे उभं राहणार?
हा आंदोलन कशाला करायला लागतंय, मी एकटा गेलो तिथं बाद झालं, आंदोलन करायची गरज पडत नाही. परंतु या विषयावरती जत तालुक्यातल्या पुढाऱ्यांनी जे ह्या सगळ्या आघाड्या करत आहेत त्या सगळ्या लोकांना माझा प्रश्न आहे, तुम्ही विचारा की आमची भूमिका ही आहे आणि तालुक्यातल्या लोकांना माझं आव्हान आहे की तुम्ही सगळे एकत्र या. हा जो ढापलेला कारखाना आहे तो कारखाना आपल्याला परत घ्यायचा आहे, कारण याचं भाडं सुद्धा याच्यापेक्षा जास्त होतंय. तर आता तुम्ही तर सगळे पत्रकार मित्र आहात, तुम्ही माहिती घ्या कुठले कारखाने किती टनेजवरती किती कमिशन भाड्याला दिले जातात आणि त्याचं इन्कम काय मिळतं त्या कारखान्याला, तर तशा पद्धतीनं आता एवढी वर्ष कारखाना हा नुसत्या चाळीस कोटीत गेलाय, तर तो कारखाना आम्हाला परत मिळाला पाहिजे. मला वाटते कॅनॉलचेच पैसे काहीतरी करोड रुपयेमध्ये कारखान्याला मिळालेले आहेत. कारखान्याची जमीन इतकी मोठी आहे जी अडीचशे तीनशे एकरापर्यंत दोनशे ऐंशी एकरापर्यंत जी जमीन आहे. त्यामुळं आता आमचा अजेंडा असा आहे की या कारखान्याच्यासाठी आमची संघर्ष करायची तयारी आहे. तो कारखान्याचं धुराड आम्ही पेटू देणार नाही. जे कोणी लोकांनी करार या कारखान्याशी केलेले आहेत त्यांना मी आधीच विनंती करतोय की तुमचं नुकसान व्हायला नको. इथं संघर्ष अटळ आहे. जोपर्यंत हा कारखाना जत तालुक्यातल्या मायबाप सभासदांच्या हक्काचा.